तुम्ही काय करताय हो इथं?
काय गेम खेळतोय.
हेच करा तुम्ही आयुष्यभर गेमच खेळा, तुमचं काही घरात लक्ष नाहीये.
काय करायचं? काही संपलं का काही साखर वगैरे?
अहो संपल्यावर मी तुम्हाला सांगल ना.
मग काय घरात लक्ष नाही? काय उंदरं झाले का घरात?
काही कसं बोलताय हो?
मग काय झालं आता?
हे सोडलं विचारायचं की काय झालं? हा तुमचंच रान झाडत बसले तुम्ही इथं. अहो तुमचे ते बाबा काय करताय तो, त्यांना काही कळतं का?
आता काय करतात म्हणल्यावर त्यांचं म्हणणं आहे घ्यायचा घोडा, तर मग घेऊ दे ना.
घोडा?
हा ते म्हणले ना वरातीसाठी घोडा घ्यायचा, घेऊ दे ना. तुला काय करायचं? त्यांचे पैसे तर आपल्याला काय?
अरे देवा, अहो इथं घोड्याचा विषय नाही चालला हो.
मग काय बैल घ्यायचे का?
काय बैल घोडे लावलेत?
मग काय झालं मग सांग ना मग.
अहो तुम्हाला माहिती का त्यांची ना खूप घाण नजर आहे.
कोणावर? बैलावर का घोड्यावर?
काय?
कोणावर नजर आहे घाण? तू काय बोल राहिली, तुला कळत काही?
तुम्हाला काही कळते का मी काय बोलतेय? तुम्ही समजून का नाही घेते?
काय झालं आता? घाण नजर आहे माझी? त्यांचे डोळे तसे येत, त्यांचे डोळे नशिले डोळे आहेत, नशिले. असं कोणाकडे बघितलं ना असं वाट ना काय नजर आहे. हा
काय नजर आहे? फालतू नजर आहे तुमच्या बापाची.
ऐ नीट बोला, काना मग टाकीन तुला. हा फालतू नजर माझी.
काय नीट बोल मग तुम्हाला इतक्या वेळची मी सांगतेय, तुम्हाला कळत कसं नाहीये? हा वेगळंच काहीतरी बोलतोय.
माझ्या बापाला फालतू, माझ्या बापाला फालतू म्हणती तू?
मग तुम्हाला कळत कसं नाहीये? मी इतक्या वेळेस प्रेमाने सांगतेय तुम्हाला.
काय सांगती सांग ना मग.
तुम्हाला माहिती का तुमचे वडील आहेत ना बाहेर लय असं बायांकडे बघत असतात, मला खूप जणांनी सांगितलंय.
ऐ ऐ नीट बोल. हा काय जिभेला हाड आहे का तुझ्या?
अहो काय नीट बोल?
हा काय खरं सांगते?
अहो मी खरंच सांगते.
माझा बाप का तसा वाट लाग तुला नालायक होय?
नालायक? अहो मला तर असं वाटतंय की खरंच बोलावतोस नालायक.
हे बघ काना माग टाकी ना.
अहो माझं ऐकून घ्या, मी काही खोटं नाही बोलते.
जास्त बोलू नको, जास्त बोलू नको.
हे बघा मी तुम्हाला आधीच सांगते, आज ते बाहेरच्या बायांवर नजर टाकतात, उद्याच्याला मी घरात एकटीच असते, उद्याच्याला माझ्यावर नजर टाकली मग काय करणार तुम्ही? हा
हे बघा तुला सांगतो मी शेवटचा, तू जास्त बोल नका, गळा दाबून टाकीन तुला.
तुम्हाला ना माझं ऐकायचंच नाही, तुम्हाला माझ्यावर विश्वासच नाहीये.
ए तुझ्यावर विश्वास नाही माझा बर का, माझ्या बापावर विश्वास आहे. माझा बाप तसा वागूच शकत नाही. हा कोणी तुला काय सांगितलं आणि मला येऊन सांगती, तुझी हिंमत कस काय झाली मला बोलायची आहे?
अहो पण मी तुम्हाला खोटं का म्हणून बोलन?
हा बायवर नजर येन येन असं म्हातारपणात करतीन का ते?
मी खरं सांगते तुम्हाला.
हा
नाही खरंच बापाचीच बाजू घेणार ना, शेवटी लेक कुणाच आहे.
हा तुझा बाप असन तसा फालतू, माझा बाप नाहीये.
ओ माझ्या बापांना काय नका बोलू,
कसा राग आला तुला? कसा राग आला तुझ्या बापाला बोललो तर?
आमचं खानदान असं नाहीये, समजलं ना?
हा मग आमचं नाही तसा.
दिसाल तुम्हाला.
आणि लय तुला माझ्या बापात त्रास होत असेल ना, निघून जाय, चल येऊ नको घरात डबल. उठ.
जातेच.
इच्छा बावळट, कोणाचं ऐकून बस मला म्हणते मा बाप असा तो बाप तसा. एवढं बावळट आहे काय माझा बाप? हा असं वागन का? तिला सांगतो.
जेवण केलं होतं?
मग जेवले.
दुपारी जेवण जायचं, तब्येत केवढी झाली तुझी?
हा ना, बारीक झालं.
हा.
टेन्शन घेऊन घेऊन.
काय टेन्शन आहे का तुला? काय टेन्शन? आता झालं सगळं इकडे, पुढचं लग्न झालं, आता काय टेन्शन आहे?
आता टेन्शन नाही राहत तर काय, नवऱ्याचं, पोरांचं, नातांचं, सगळ्यांचंच राहतं.
जाऊ दे बा, पुरीचं बरं झालं आपलं.
हा ना.
काय बरं झालंय तुमच्या पोरीचं?
काय झालं?
सगळं वाटोळं करून टाकलंय तुम्ही.
काय बरं, एवढं भारी पोरगा आहे, सर्व्हिसला आहे, घरचे चांगले आहे, काय?
काय करू त्या पोराचं लोणचं घालू का?
अगं पण झालं काय?
का बरं?
शांत तिथं ऐका ना तिचं पहिले. काय झालं ग बाई?
कसं सांगू आता तुम्हाला, मला तुम्हाला सांगायला लाज वाटते.
अगं झालं काय?
अहो माझं सासरा आहे ना हो, त्याची लय बायकांवर वाईट नजर आहे. तर मी ना ह्यांना सांगितलं तर माझ्या नवऱ्याने काहीच ऐकून नाही घेतलं. मला म्हणतो मला तुझ्यावर विश्वास नाहीये. मी काय खोटं सांगणार आहे का?
असं म्हणे?
हा.
मग बायकांवर असू दे ना बाई, तुला काय करायचंय?
तुला काय करायचं?
बायकांवर असून दे, कळत कसं नाहीये? मी पण एक बाईच आहे ना, मी घरात एकटी असते. उद्याच्याला माझ्यावर जर वाईट नजर पडली तर?
कस काय पडल? तुझा नवरा नाही का घरात राहत?
त्यांना त्यांच्या बापावर विश्वास आहे. हा, त्या विश्वासाचा फायदा घेऊन ते काय पण करू शकतात. तुम्हाला कळत कसं नाहीये काय गोष्टी? मला भीती वाटते अशा घरात राहायची.
काय सांगती बघा ती.
आता झालं लग्न बाई, आता तर काय तुला काय घरी ठेवता येणार आहे की?
मला नाही माहिती, मला असल्या घरात राहायचंच नाहीये.
समजून सांग तुझ्या नवऱ्याला बी, तुझ्या सासऱ्याला बी.
मी मरणाचं
असं नका वागू म्हणा, आता चांगलं वागा इकडून पुढं.
अहो मी मरणाचं हे केलं, त्यांना समजून सांगितलं, पण त्यांनी माझं काही ऐकलं नाहीये. आणि तुम्हाला माहिती का, मला गावातली प्रत्येक बाई म्हणते की ह्याची नुसती नजर आहे, काही पण घाण बोलत जातो आम्हाला. एका बाईवर असली तर ठीक आहे, पण सगळ्या बायांवर.
तुला सगळ्या बाया बोलता का असं गावातल्या?
मग?
मग नवऱ्याला का सांगत नाही तू?
मग सांगितलं ना, आत्ताच सांगितलं, त्यांनी मला हकलून दिलं.
घराच्या बाहेर डायरेक्ट तू सांगितल्यावर हाकलून दिलं?
मग? हा.
म्हणजे बापावर त्याचा विश्वास आहे?
हा, माझ्यावर नाहीये.
तुझ्यावर नाहीये.
त्यांना वाटतं मी खोटं सांगतेय.
मग तू दोन बायका जमा करायच्या म्हणा, या बायका काय बोलताय ऐका.
बरं मी काय म्हणतो, तू नको एवढी लोडमध्ये येऊ. मला मी त्याला काय डोकं लावतो लावतो.
काय डोकं लावणार आहे? काय नाही समजणार त्या माणसाला.
मी त्याला औषधच देतो, एक असं औषध देतो ना, परत तो बाय माणसं पाहणार सुद्धा नाही.
हा?
पाहणार सुद्धा नाही तो.
असं?
घरात तर नाही बा, बाहेर सुद्धा असं चुकून जर बाय आली ना, तो इकडे तोंड करीन लगेच.
पण असं काय औषध आहे? मला सुद्धा आजपर्यंत माहिती सांगितलं नाही तुम्ही.
हाय माग एक मंत्र आहे.
अ?
मंत्र आहे.
बघ बाप पण किती पोहोचेल तुझा, सासऱ्यालाच काय नाव ठेवती.
काय हो बाबा?
मी काय म्हणतो, जा गुण येईन ना मग तिकडून पुढं मग तू मग बोल, गुण आलाय का नाही.
चालते.
100%, 100%. तुझ्या नवऱ्याला काहीच म्हणू नको, तुझ्या सासऱ्याला काहीच म्हणू नको. मला काय डोकं लावायचं मी लावतो आणि तुझ्या सासऱ्याला नीट करतो मी.
जे करायचं ते लवकर करा बरं का, मला घरात राहायला भीती वाटते माझ्या एकदम.
ते ना काढण्याच काढी ओढायला लागेल.
हं?
कशाची गाडी?
काडी ना काडी ओढली ना तवाच एक त्याला गुन्हे.
आपण कशाच्या काड्या ओढता?
तुला तुला काय करायचं? तुला फक्त स्वयंपाक सोडून काय नाही, मी त्याला बरोबर डोकं लावतो.
अहो तुम्ही तिथं डोकं लावा नाही तर काय पण लावा, पण मी तुम्हाला काय सांगते, लवकरात लवकर करा जे करायचंय ते.
बरं तू जाय बरं.
मी कुठं जाऊ?
मी काय म्हणतो?
आता ती आपल्याकडे आली, घरात घ्यावं लागेल ना तिला म्हणे.
नाही घरात नाही लगेच उभ्या पाऊल नेऊ घालतो.
लगेच
लेकीचा लाड नको, मला आवडत नाही.
आपण चहा पाणी तर घेऊ दे तिला.
काय नाही काय नाही, तिला हॉटेलमध्ये पाहिजे. चल बाई चल.
बरं जा जा ग बाई.
चल चल हाय मी चल.
हा.
अगं चाल, टाइमपासला काहीतरी पाहतो ना आज काहीतरी. हॅलो, झोपले का काय? त्या दिल्या बाबा वर चांगल्या करून झाली मोकळी आहे ना का? फोन येतोय का काय याचा विचारच नाही हो तुला. हं? येऊ का आज? काय तब्येत बिघडली काय? यायला जावा तेव्हा फोन केला का तब्येत बिघडली तेव्हा आहे ना. हां बरं बरं, ठेव मग.
राम राम.
जोडीदार आला एक. राम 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 राम.
काय भाऊ, लयच चाललंय बोलणं.
<laughs> फोन चालत राहते आपले फोन, तुला माहिती ना.
मला माहिती आहे ना कोणाला बोलता तुम्ही.
लय लांब आज.
काय तुमच्यासाठी यावं लागलं.
काय रे?
ते एक काम होतं महत्वाचं, ते ते काम.
ते ते वर जायचं हा?
वर नाही, पाखरू.
हा तो का म्हणजे तुम्हाला काम करून राहिला?
हो. हा मग आता तुम्ही कधीपासून तुम्ही बोलायचे मला, आहे का कुठं, आहे का कुठं?
अरे वा. हा तुला लय वेळेस बोललो काय काय तुला माहित राहत आहे ना रे?
हा ना. मग आता आपल्याला खबर लागली आहे की लय भारी पाखरू आहे बरं का.
हा हा बरं बरं, कसं काय?
अरे एकच नंबर, एकदम सुंदर.
हो
चेहरा पाहिला ना तर विचारूच नका तुम्ही काय होईल तुमचं.
नाही चेहऱ्याच बरोबर, चेहऱ्याच काय करायचं आपण?
काय पाहिजे ते पा बाबा, पण पण येईल बरं का, तुम्ही बोलवलं, मी बोलवलं लगेच येईल ती.
हा. हा काय?
हा लईच भारी आहे ना.
त्याला कोण नाही काय?
कोणीच नाही, एकटीच आहे.
एकटेच आहे?
हो.
कुठले आहे?
ते आहे आपल्या इकडे बाजूच आडवाडीचीच.
आडावाडीच आहे का?
हा.
अरे
मग करायचं का, भेटायचं का तुम्हाला?
पण ते दुसरं काही नाही ना म्हणजे हा तेच ना.
फोन बंद करा आधी, फोन बंद करा.
हा येतो येतो.
कोणाचा फोन येत आहे?
हॅलो, हा येऊ राहिले, येऊ राहिले, तिकडे जायचं. हा हे काय आलं ना तुकाराम आलाय सांगायला. हा त्याच रस्त्याने येऊ राहिले. बरं बरं.
एक काम करा, बाहेर गेलं तर लोचा होईल तुमचा. एक तर तुमचं वय वय झाले आता.
हा हा.
आता घरी कोण आहे तुमच्या?
घरी कोण नाही आता, बायको तिकडे गेले ना. सोन मुलं ते याला जाईल, फिरायला गेले बाहेर.
सून गेली का? बाहेर गेलेली का? हा. एक काम करा, घरीच पाठवून देतो मी.
घरी आपल्या?
हा तुमच्या घरी कोण नाही ना, एखादा घंटा राहून एखाद्या घंट्याने जाईल ना निघून ते.
हा झालं.
हा.
नाही 2-3 घंटे थांबायला.
असं ते संध्याकाळी येणार आहे ना, तुमच्या मनावर आहे ते, बाकी तुमचा पाऊस.
हा ते काय. हा. आता किती वाजले? 12 वाजले ना.
हा येऊन जाईल.
हा मग 3-1 वाजेपर्यंत दे डायरेक्ट पाठव.
तुमच्या घरी पाठवून देतो मी. जा.
पण पैसे विषय नाही काही.
पैसे तुम्ही द्या, लागलं देऊन टाका 2-3 हजार.
ते मागितले तर.
मागितलं तर घेते का असं म्हणतो मी.
हा. खर्च पण लागेल ना तेवढा काही.
आयला ते आज जाते कामाला काय झाले.
ते नाही नाही, जे काही खर्च पण द्यावाच लागेल ना.
पैसे मला माझ्या का अंगाला काटा येतं रे.
काहीतरी द्या आता एवढं.
या भावातलं पाय असं, या भावातलं असं.
नाही नाही, तुमच्यावर दे, चांगलं वाटलं तर पैसे घेणार पण नाही हो. काय?
बरं चल.
डायरेक्ट तुम्ही घरी जा तुमच्या.
हा घरी ते पाठवतो.
की आता घरी येऊन जाईल, मी फोन करतो लगेच तिला.
हा चालेल चालेल, जाऊ का?
चालेल, हो ओके.
Okay okay. ठीक आहे, कोण घेऊन बसले? कोण आले?
<laughs> नका बाई, मला लाज वाटते.
हा लाज वाटत आहे?
लांब लांब बसा.
ए तुक्याने पाठवली काय?
त्या तुक्यानं मला ना 500 रुपये कबूल केले, म्हणा जाय तिथं.
हा का?
हम्म.
बरं झालं आली.
आणि म्हणा माझ्या मित्राचं काम करून दे.
ते तुक्या मला आहे ना, तिने भेटला तर हा तर मला म्हणा देतो पाठव म्हणून. किती टाईम झाला तुला येऊ?
मला अर्थ झाला बाया.
हा का?
मी काय म्हणते, मला सवय नाही, थोडं हळूहळू बघ.
हा. आता तो वय काय कमी आहे काय?
नाही वय ऐका तसं नाही.
किती वय आहे तुमचं?
माझं वय आता 35 आहे. माझा नवरा मरून 20 वर्ष झाले, तशी मी पुरुषाला अंगाला हात नाही लावून दिला.
हा का?
आता उगाच मला अडचण होती बाया, म्हणले 500 रुपये भेटून जातील, 5 मिनिटाचं काम आहे, पण हळूहळू करा.
हा. बरं मग काय म्हणतोय?
नका बाई, थोडं लांब, थोडं लांब.
इकडे ना आता लाज कुठे चालतात ना, तिकडे कोणी आहे का? हा?
बरं मी काय म्हणते, नाही कपडे पारा की साडी पिडी तसं काय नाही.
हो काढ कपडे काढ. हा आखे कपडे काढ पाहू.
पर मी काय म्हणते, तुम्हाला किती दिवस झाले?
मला 4-5 महिने झाले.
म्हणजे तशी बाईच भेटेल नाही का?
नाही तसं नाही काही, मला चालूच राहते कुठं कुठं.
करते का तुम्ही कोण? हा का, आहे का कुठं कुठं लफडे तुमचे सांगा ना मला.
हा. का बरं काय करायचं?
नाही नाही मला नाही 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 तुला तुम्हाला मी खुश करणार, पण तुमचे लफडे कुठं कुठं सांगा मला.
तू आली ना तुला पुरतं पाय. गॅस ठिकाणी तुला काय सांगू करू का तो आपलं होती.
कुठं कुठं सांगा. या हां हां ये बाई मी रुसले तसं नाही, मला तुमचे लफडे सांगा आधी.
हा आता काय सांगा तुला, आता काहीतरी सगळं यायचं सगळं तुला माहित नाही का ग?
हा का, म्हणजे तुमची बायको वारेले, मला ते दुकानात सांगितलं, म्हणा लय अडचण येते.
मग हा हा बरं मी काय तुला गरम होऊ राहिले.
ऐका ना, मी काय म्हणते, मी तुमची कायमची म्हणून राहीन.
आवर राहशील का?
मला काय द्यायचं?
हा तुला दिल ना. तुला काय काय लागेल मला सांग.
मला काय पैसा अडका दुसरं काय, मला आहे ना पोत करून द्या.
का पोत? नाही ना ग पोतीला ना.
माझा नवरा बाया दारुड्या होता, आखा बोकांडी बसू बसू मा गावाचे डाग काढून घेते त्यांना, काय ठेवलं नाही अगं, फुटका म्हण नाही ठेवला.
हा अच्छा. पण आता काय झालं माहिती, माझी एवढी परिस्थिती नाही. कसं आहे, मला सून मुलं आहे आणि सोन्याला एवढा भाव आहे, कुठून आणतो सांग एवढे पैसे?
हा का? हा मी काय म्हणतो आता तुमच्या सोन्याला काय करता, माझं सोनं तुमच्या ताब्यात देऊन राहिले आता.
काय तो
माझा नवरा मेल्यापासून मी सोनं कोणाला दाखवलं नाही माझ्यावाला.
आता तो सोन्याचा वास येतोय का कसं येतोय मला पहिलं पाहू दे.
नाही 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 वाजबीज काय आहे, चांगलं साफसूफ आहे.
हा?
मला नाही गाणं आवडत बा.
नाही ना?
नाही नाही.
साबण बिबण लावून आहे ना का नाही?
हा साबण म्हणजे रोज पावडर लावायचे तोंडाची, तोंडाला लावायचे, त्याला लावायचे सगळं.
<laughs>
हळू
थांब ना. थांब ना, घाबरू नको. तू आता तिकडे गागायला लागली, कसं व्हायचं बरं?
हे बाया, मला सवय मागाचा कापार झाला, ते पापड झाला.
हा? कापारा झाला बाई, आता काय करावं आता?
हं?
या तो केला म्हणलं होतं चांगलं पाहिजे, काय गागती नुसती.
भया, मला तर घाम घाम झाला.
बरं पड बरं, चल बरं, नको येडपणा करू, चल.
हं? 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 हं?
हा
<laughs> मी काय म्हणते, तुमचे चड्डे काढा ना.
पड अशी. काय? अगे काढू, थांब ना, मला आधी ना.
मला पाहायचंय, मला पाहायचंय, मला दिवस झाले पाहिलंच नाही.
नाही नाही, मला एकदा आधी ना, मला आधी गरम होऊ द्या, गरम होऊ द्या.
हं? गरम होईल ना का अजून?
नाही नाही.
हे बाया, हा झाले का गरम?
थांब.
नका ते नका दाबू, त्याला हात नाही लावू देत. दुसरं काही करा, दुई कोण करा.
हं? तोंडाचं पांघरू काढ ना.
हं?
तोंडाचं पांघरू काढ ना.
नको बाया, मला लाज वाटते.
हं?
मग तुम्ही काढा, तुम्हाला हौस आहे, तुम्हाला तोंड पप्पी घेते का?
हा, पप्पी घेऊन नंतर थांब, आताच नको.
घ्या ना पप्पी, घ्या ना.
हा
कसं आहे माझं तोंड? मुंडकं नका दाबू माझं, खाली खाली नका दाबू.
हा. हा बाप लय नाही नाही, काय झालं, हे घर पत्र्याचं आहे ना मावाला.
तुमचं तर आताच घाम निघाला कामाच्या आधीच. हा हा
लय गरम होतं, हवाच येत नाही.
भया, कामाच्या आधीच घाम घाम झालाय.
हा मग अजून तर लय राहिले बाकी.
हा, लय बाकी राहिले ना.
हा ना, काय करावा काय.
त्या मानाने का हो, तुम्हाला खूप शोक आहे बाय माणसाचा.
<laughs> आता ते प्रत्येकालाच राहते.
हं? हं, हं.
आता तुला कसं वाटलं, चला बरं कोणाको तरी काहीतरी करून घ्यावं, आहे की नाही?
नाही, मला हौस आली, लय दिवस झाले मला मार आहे.
आणि मग तुला हौस आहेच आहे ना. आणि मग आज 40-45 वयाची झाली तरी तुला. हा आता पडत का तो आता पाय आता बिगार पडले हा कोण मीच पडू, पण तू कवा, मग तू का मा बोकाडी राहते काय?
मग करा ना चालू, करतो कर. <laughs> तुम्ही पडेल लालस लगेच संगत पडू ना आपण, संगत पडू.
हा, पड. <laughs>
<laughs> हळूहळू या आईचा नालायक, ते तुला या आवड आहे का? हा
मग तू आता काय?
हा, तू आता तरी माय पोर मला म्हणत होती, मला राहायचं नाही त्या म्हातारीची लय खालीवर नजर पाहतो. थांब थांब. हो रे?
हा ओ बाबू, ओ नका ना, ओ ओ ये बा, आज काय कर ये बा,
हे पाय तुला, हे पाय, हे पाय.
ओ, काय झालं?
ये बाबू, ये बाबा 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 बाबा.
कम मारता माझ्या बापाला? ओ, कमून मारता?
ए, ओ बाबा, ओ
मारता कमून? अहो, काय झालं मारायला?
मारायला काय झालं?
अय, ओ, मारू नका.
मारू नका, पाय पडू दे, पाय पडू, पाय पडू.
काय झालं? काय केलं?
त्यानं काय केलं, त्यानं काय केलं सांगू काय?
हा?
काय त्याला विचार, त्याला विचार, त्याला विचार काय केलं, त्याला विचार
काय केलं?
काय झालं?
काय त्याला, हा
काय झालं?
तुम्ही सांगा ना काय केलं?
त्याला विचार.
मारता माझ्या बापाला एकटी? ओ, ओ, सोडा.
याला जीत नाही ठेवणार. हं?
बाबा,
हे बघा, तुमची पोरी घेऊन जा.
हा.
माझ्या बापाला गरज नाही.
आम्हाला नाही लागत, नाही लागत माझ्या पोराला.
हा. तरी मला माहित होतं माय पोर एक दिवस येऊन सांगितलं बघा, तर तुला खऱ्या येत नव्हता ना.
हा. नाही. हं.
काय झालं?
हा? तुझ्या बापाची
काय केलं?
बाबा तुम्ही इथं कसे काय?
तुला आयडिया सांगतो बघा, मला लय जाण्याची गुणगुण लय जाण्याची
हा.
हा.
म्हणलो ते म्हणत तुमच्या यायला बायाची लय आवड आहे, खूप आवड आहे.
हा.
म्हणलं नाही संतोष, मी स्वतः पाहिलं, मी साडी नेऊन बस, साडी नेसून बसलो.
कुठं साडी?
ही काय
साडी आणि तुम्ही का घातली?
तुम्ही घातली होती काय?
मला वाटलं हा खरंच बाबू बायची लय लोभी का, मला कवळे मारी त्यांना जर मग काही घेन एक कर एक कर मला स्वतः.
हा. तुम्हाला
हा हा लायकीचा नाही, माय पोर तुमच्या घरात ठेवायच्या लायकीचा नाही.
बघितलं का? हा.
म्हातारपणात हे चाळे सुचू राहिले का?
हा
नाही नाही, लय बाबा विश्वास ना तुमचा.
अरे मला याला फसवलं तो सासऱ्याने.
कोणी?
तुम्हाला वाटलं बाई आहे की नाही?
तो क्या आला तो क्या तुम्हाला लागत काय?
नाही नाही, तुम्हाला काय वाटलं बाई आहे? बाई असती तर मग.
हा मग कार्यक्रमच केला असता.
आता म्हणलं म्हणलं अरे तू आई वारून लय दिवस झाले,
हा.
हम्म.
म्हणलं येते आता ना जवळ.
तरी मला ही सांगत होती,
हम्म.
काय?
हा गावातल्या सगळ्या बाया हिला म्हणायच्या, तो हा बाप सासरा आहे ना लय बघतो आमच्याकडे वाईट नजरेंनी, हा
हा?
बरं मी काय होतो या बाय
लय घाण नजर त्याची.
याला ठेवू नको आपल्या घरी,
कोण
कोणाला?
हा.
या पुरे या.
तुम्ही राहायचं नाही, तुम्हालाच ठेवीत नाही आता या घरी. उठा चला.
काका, लय बापाच्या पुळका ना, घ्या बापाला आता ठेवून तुम्ही, मी चालली आता.
एक करा, पोरच ठेवा नाही तर यालाच ठेवा.
नाही नाही, यांना नाही ठेवीत.
माय इष्टेक आहे, माय इष्टेक आहे.
हा
नाही जा.
हा जा.
हा बायाच्या नादात घातलंय मग 12 एकर, 12 एकर वावर घातलंय मग बायाच्या नादानी.
जातो का तू? मी आक ओपील.
वपा वपा आणि तिकडे निघा जा.
हा तुला देतो रताळ मग. हा हा
अरे, नका देऊ मला, काय गरज नाही, काय देऊ नका मला.
हा.
समजलं का? असं असेल तर कशी यांची सुनाव नाही वाईट नजर जायची?
हा
मी काय होतो,
हा, भीती नाही वाटणार का?
मला माय पोर येऊन रडली म्हणा, मान मी घरात एकटी राहते त्या खुशाल मी मत पाहिलं बाय, त्या खुशाल मिळलाय माझ्या अंगाला येऊन गडी.
हा
हा त्याला एवढं ओळख ना बायका माणूस आहे म्हणून. हा लाज कोण ठेवले लाज?
त्याला तोंडच दाखवलं नाही मला शेवटपर्यंत.
हा
म्हणजे तुम्ही एक बाई सोबत नाही, सगळ्या बायांसोबत असंच करता, तुम्हाला काय वाटतंय का?
आणि तो म्हणतो मला 500 रुपये दे म्हणतो.
हा का?
हा.
तुम्ही आता हे धंदे सुरू केले का होय? हा.
तुम्हाला ये बा शेवटची सूचना, एवढून पुढे शपथ खा, नाही तर मग आहे ना माय माय पोर घेऊन जातो, तू कोणत्या शरीरावर तोंड करून पाहणार नाही.
नाही नाही, पोरगी घेऊन नका जाऊ तुम्ही मामा.
नाही नाही, पोर तुमची चल आपण चल, आपण चल, आपण तुम्ही तू निघ, तू निघ.
चला उठा उठा, आपलं चल नाही, तुम्ही निघायचं घराच्या बाहेर, घराच्या बाहेर निघायचं, थांबायचं नाही. हा चल निघा, घ्या तुमची पिशवी भरा, चला.